तुम्हाला देखील Pune ते अक्कलकोट दर्शन घ्यायचे, ते पण फक्त पाचशे रुपयात, तर चला दाखवते. तर आम्ही मैत्रिणी निघालेलो Akkalkot साठी. मुळात जाण्याचा कोणाचाच प्लॅन नव्हता, पण म्हणतात ना समोरून बोलावणं झालं की सगळे योग जुळून येतात. तर आम्ही निघालेलो एस टी महामंडळाने आणि त्यात आपण सगळ्या लाडक्या बहिणी, त्यामुळे पन्नास टक्के सवलत ही होतीच. तर आम्ही निघालो स्वारगेटवरून रात्री साडे अकराच्या बसने आणि आम्ही पहाटे साडेपाच वाजता Akkalkot मध्ये पोहोचलो. Akkalkot बस स्टँडपासून Akkalkot मंदिरापर्यंत वीस रुपये पर पर्सन चार्जेस आम्ही दिले. त्यानंतर आम्ही गेलो यात्री निवासीमध्ये. आम्हाला कोणती रूम वगैरे बुक करायची नव्हती, पण फ्रेश व्हायचं होतं, त्यामुळे आम्ही पर पर्सन पन्नास रुपये चार्जेस देऊन फ्रेश वगैरे झालो. आमचं दर्शन थोडं उलटं झालं, पण दर्शन खूप सुंदर झालं, बाकी स्वामींची इच्छा. त्यानंतर आम्ही सर्वप्रथम गेलो वटवृक्ष मन मुख्य मंदिरामध्ये. तिथे स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं, थोडं ब्रेकफास्ट केला. त्यानंतर आम्ही गेलो स्वामींचे शिष्य म्हणजे चोळप्पा मंदिरमध्ये. चोळप्पा मंदिरात दर्शन घेतलं, वाडा वगैरे फिरलो. त्यानंतर आम्ही गेलो खंडोबा मंदिरमध्ये. असं म्हणतात स्वामी ज्यावेळी Akkalkot मध्ये आले होते त्यावेळी सर्वप्रथम याच ठिकाणी राहायला होते. आम्ही दर्शन वगैरे घेतलं, छान तिकडे बसलो. आमची साडे अकराची पुन्हा रिटर्न बसचं आम्ही बुकिंग केलेलं, त्यामुळे आमचं बाळप्पा मठात जाण्याचं राहून गेलं आणि खरंच आम्ही खूप म्हणजे ते मिस केल्यासारखं झालं. त्यामुळे आम्ही लवकरच पुन्हा एकदा फॅमिलीसोबत दर्शनाला जाऊ. बाकी श्री.